अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण अक्षय तृतीयाला आपल्या आयुष्यात सुख समृद्धी नांदण्यासाठी आपण काय उपाय करायचे आहेत, तसेच काय दान करावे, काय करू नये, अक्षय तृतीया म्हणजे नक्की काय याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, पितृऋण फेडण्याचा अतिशय शुभ दिवस 3.5 मुहूर्तापैकी आहे. तर आजच्या दिवशी चार युगापैकी पहिले युग कृतयुगाचा प्रारंभ झाला होता. उद्या सीतामाईचा म्हणजेच शेतीचा नैवेद्य दाखवून मानसन्मान करावा. उद्या दिवस पितरांच्या सेवेचा असतो. विधिवत पाण्याने भरलेला पूजा अर्चा करून कुंभ ब्राह्मणास दान द्यावा. तूप, काळे तीळ एकत्र करून दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्त हवन करावे. पितृतुष्टिकारक स्तोत्र वाचावे. तसेच पितृतर्पण करावे. हे सर्व आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत. उद्या गंगास्नान, यज्ञहोम, यवदान व यवभक्षण करावे. या दिवशी चैत्रात बसलेली चित्रगौर उठवली जाते. या दिवशी केलेले पुण्य अक्षय अखंड टिकते, म्हणून आज गोरगरिबांना, गरजू लोकांना मदत करावी. उन्हाळा असल्याने तसे वस्तू किंवा जिन्नस देऊन त्यांना संतुष्ट करावे. उद्या अन्नदान, वस्त्रदान, पाण्याचा माठ वगैरे पितरांना दुपारी 12 वाजल्यानंतर नैवेद्य दाखवावा. या दिवशी केलेले दान हवनचा क्षय होत नाही, याची उत्तरोत्तर वृद्धी होत जाते. वैशाख मासातील प्रथम प्रासादिक व्रत व उत्सव आहे. अक्षय तृतीया कृतयुगाचा प्रारंभ याच युग तिथीला झाला होता. त्यामुळे या तिथीच्या प्रारंभाच्या प्रवाह अनुरूप त्या युगामध्ये व्यक्तीला आयुष्य जास्त प्रमाणात होते, सेवा उपासना जास्त व्हायच्या, पुण्यदायक आचार विचार व्हायचे आणि एकमेकांमध्ये एक वेगळीच बांधिलकी आपल्याला दिसायची. या कृतयुगासारखीच फलश्रुती या युगातही आपल्याला मिळवता यावी या उद्देशाने एक दिवस का होईना आपल्याला या दिवशी मिळत असते, ती अक्षय तृतीयाच्या दिवशी. विशेष म्हणजे चैत्र गुरुगौरीची सुरुवात आपण चैत्र तृतीयेच्या दिवशी करत असतो आणि या व्रताची सांगता सौभाग्य दोन व्रत वैशाखातील तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीयेला होत असते. झोपाळ्यावर गौरीहरांचे पूजन केल्यानंतर एका सुवासनीला बोलावून हळदी कुंकू देऊन तिला कैरीची पन्हे, आंब्याचा रस, त्यासोबत यथाशक्ती सौभाग्य अलंकार देऊन मानसन्मान करायचा असतो. म्हणून या तिथीला चुडादानाचे जास्त महत्त्व आहे. तसेच याच दिवशी बद्रिकाश्रमाचे द्वार उघडले जातात, कारण भगवान विष्णूंच्या 24 अवतारापैकी 3 महत्त्वाचा अवतार याच दिवशी झाले होते. पहिला अवतार भगवान नर आणि नारायण, जी बद्रिकाश्रमाची प्रमुख देवता आहे. दुसरा अवतार भगवान हयग्रीव, ज्यांनी हयग्रीव असुरांचा वध केला आणि त्यांच्या संवादातून ललिता सहस्त्रनामसारखे प्रासादिक स्तोत्रे मानव कल्याणासाठी जगाबाहेर आली.
तिसरा अवतार भगवान परशुराम यांनी 21 वेळा क्षत्रिय वहिनी पृथ्वी प्रदक्षिणा केली आणि समवेत पृथ्वीला खरं दान कसं करतात हे सुद्धा जगासमोर आणून दिलं. कोकणासारखा प्रांत या परशुरामांच्या आशीर्वादाने प्रगतीस व प्रकट्याला आले. या तीन महत्त्वाच्या भगवान विष्णूंच्या अवतारांचे प्रकट्याचे महत्त्वाचे पर्व अक्षय तृतीयेच्या दिवशी झाले. ज्यावेळेस पांडव वनवासात होते त्यावेळेस भगवान कृष्णांची व त्यांची भेट एका मंदिरात झाली. त्यावेळेस त्यांनी विचारले की परमेश्वरा, आम्ही तर खूप सारे दानधर्म केले, खूप पूजा उपासना व होम हवन केले, मग त्याचे पुण्य कुठे गेले की ज्यामुळे हा वनवास आमच्या पदरी आला. भगवान विष्णू म्हणाले, तुम्ही जे काही कर्म केले ते पुण्यकर्म तुमच्या सुख किंवा दुःखाला फलप्राप्तीमध्येच उपयोगी आले. मग पांडवांनी विचारले की काही व्रत नाही का किंवा सण नाही का किंवा दिवस नाही का की ज्या दिवशी आम्हाला काही पुण्य केले तर त्याचे फळ अक्षय राहील. त्यावेळेस भगवान विष्णू म्हणाले, अक्षय तृतीया हा दिवस असा आहे की त्या दिवशी तिळाच्या दानाएवढे दान जनमानसाच्या कल्याणासाठी जरी केले तर त्या दानाचे श्रेय अक्षय टिकते. म्हणजेच आपण त्याचा कितीही उपयोग केला तरी ते दान लयाला जात नाही. म्हणूनच या दिवशी देवकर्म जास्त करायचे, म्हणजेच देवांचे पूजन, अभिषेक, होम हवन या दिवशी जास्त करावे. तसेच वैशाख महिन्यात उष्णतेचा उद्रेक असतो, त्यावेळेस जर जीवसृष्टीला अन्न पाणी देऊ शकलो तर त्या जीवाच्या आशीर्वादाने विपुल अशा अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते. म्हणून या दिवशी या तिथीला पानपोया उभारल्या जातात. परंतु प्रत्येकाला हे शक्य नसते, म्हणून घरच्या घरी उदक कुंभाचे पूजन व दान शिष्यासह करावे अशी आपली पूर्वाचारांची परंपरा होती. समवेत पंखा दान करण्याचा विधी होता. जो अनवाणी असेल त्याला जोडदान केले जायचे, ज्याच्या डोक्यावर छत्र नसेल त्याला छत्रीदान दिली जायची. असे अनेक उपाय आपल्या पूर्वाचार्यांनी सांगितले आहेत. अक्षय तृतीयाच्या दिवशी केले जाणारा महत्त्वाचा विधी. सकाळी लवकर उठल्यानंतर आई वडिलांचे पूजन करावे, त्यांचे स्मरण, पती पत्नी एकमेकांबद्दल आदरभावना ठेवणे, तसेच आपल्या देवघरातील देवांना योग्य ते स्तोत्र मंत्र म्हणून अभिषेक करणे, आराध्य देवतांच्या नावाने हवन करणे, गाईच्या गौरीने अग्नी प्रज्वलित करून तिळाच्या तेलाने किंवा तुपाने श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा ज्या काही आपल्या इष्टदेवता असतील त्या त्यांच्या स्तोत्रमंत्रांनी हवन करणं.
बघा, तुम्हाला उद्या जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही दानधर्म करू शकता, तसेच मंत्र स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. उद्या केलेले दान हे अखंड दान राहतं, म्हणजे अक्षय राहतं, त्याचा कधीच क्षय होत नाही. म्हणून तुम्हाला जेवढे जमल तेवढे तुम्ही दानधर्म करत राहा, तसेच सेवाही करत राहा. बघा, एक प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते की ती वेळ आली की आपल्याला काही मागायची गरजच भासत नाही, सर्व आपल्याला मिळून जातं. त्यामुळे उद्याचा दिवस असा वाया घालवू नका. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.